बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण अजूनही निवळलेलं दिसत नाहीये आणि अशातच बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेलेला आहे. बीडमध्ये जुन्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिराळा जवळील कन्हापूर गावात तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. जुन्या वादातून नवरा बायकोने या तरुणाची दगडाने ठेचून हत्या केलेली आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वप्नील उर्फ बबलू देशमुख असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. बीडच्या धारूर तालुक्यातील कान्हापूर या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली असून या घटनेनं बीड जिल्हा पुन्हा हादरवून गेलाय. बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चर्चेत असतानाच बीडमध्ये आणखी एका देशमुखाची निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे. स्वप्नील देशमुख या तरुणावर संतोष देशमुख आणि त्याची पत्नी सोनाली देशमुख या दोघांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या स्वप्नीलचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे कान्हापूर गावामध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोन्हीही आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन वर्षांपूर्वी स्वप्नील उर्फ बबलू देशमुख याच्या त्रासाला कंटाळून गावातीलच किराणा दुकानदार अविनाश देशमुख यानं मार्च दोन हजार तेवीस मध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी स्वप्नील देशमुखवर तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा मागे घेण्यासाठी स्वप्नील देशमुख हा अविनाश देशमुखचा भाऊ संतोष देशमुखांवर सतत दबाव टाकत होता. या रागातूनच अविनाश देशमुखचा भाऊ संतोष देशमुख आणि भाऊजाई सोनाली देशमुख यांनी स्वप्नील देशमुखवर जीवघेणा हल्ला करत त्याची हत्या केली आणि भावाच्या हत्येचा बदला घेतला. या हल्ल्यादरम्यान संतोष देशमुख आणि सोनाली देशमुख हे दोघंही गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पाठीवर वार करण्यात आलेले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावरून पोलिसांनी गुप्ती जप्त केली. स्वप्नील देशमुखची हत्या केल्यानंतर आरोपी संतोष देशमुख आणि त्याची पत्नी सोनाली देशमुख हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. या दाम्पत्याविरोधात फिर्याद दाखल केलेली आहे. विशेष म्हणजे ज्या झाडाला अविनाश देशमुखनं गळफास घेऊन आत्महत्या केली त्याच झाडाखाली त्यांनी स्वप्नील देशमुखला संपवलं.